आता तर एका घरामध्येच दोन दोन जण उभे आहेत, एक या पक्षातनं आणि दुसरा तो तरी फुंकतोय. रतन टाटांसारखा सभ्य सरळ माणूस तुम्हाला लागतो आणि चांगला वाटतो आणि हळहळतात तुम्ही. मग तीच गोष्ट तुम्हाला राजकारणामध्ये नालायक माणसं आहेत ही नालायक माणसं म्हणून असं का नाही बोलत? त्यांच्यासाठी का रांगेमध्ये उभे राहताय? एकदा काय ते ठरवा ना, तुम्हाला माणूस कुठचा आवडतो? सरळ सभ्य माणूस आवडतो का हरामखोर माणूस आवडतात? एकदा ठरवा. कोण आहात तुम्ही? लाचार मतदार यांचे गुलाम. निवडणुका आहेत ना आता, आता सगळीकडे येतील तुमच्याकडे, भांडी कुंडी वाटतील, थोबाडावरती पैसे मारतील, बंडलच्या बंडल फेकून मारतील, मग आम्ही ते घेणार, लाचारासारखे उभे राहणार त्यांच्यासाठी. आम्ही कोणालाही प्रश्न विचारत नाही. आम्ही फक्त निवडणुका आल्या की निमूटपणे तिकडे जातो, माना खाली घालून आम्ही त्या मतदाराला आम्ही मतदान करतो, उन्हातानामध्ये उभे राहतो आम्ही, कारण आम्ही गुलाम आहोत त्यांचे. गुलाम आहात का त्यांचे? जी माणसं तुम्हाला मूलभूत गोष्टी पण देऊ शकत नाही त्यांच्यासाठी उन्हातानामध्ये रांगेमध्ये उभे राहून त्यांना मतदान करणार आहात. माझ्या हातामध्ये पाच वर्ष आली नाशिक महानगरपालिकेची, जाऊन बघा तिकडे, पाच वर्ष. यांना तुम्ही पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष आपले मतदान करताय, आमदार होतायत, खासदार होतायत. आता तर एका घरामध्येच दोन दोन जण उभे आहेत, एक या पक्षातनं आणि दुसरा तो तरी फुंकतोय. वेगवेगळ्या पक्षांमधनं उभे राहतायत, रात्री एका घरात जात आहेत. पण आम्ही प्रश्न नाही विचारत की बाबा हे असं कसं झालं, का झालं, का होतंय. सोपं कारण आहे, अगदी सोपं कारण आहे, याचं दुसरं काही कारण नाहीये, कारण तुम्हाला गृहीत धरलेलं आहे. कोण तुम्ही? कोण आहात तुम्ही? लाचार मतदार यांचे गुलाम.
निवडणुका आहेत ना आता, आता सगळीकडे येतील तुमच्याकडे, भांडी कुंडी वाटतील, थोबाडावरती पैसे मारतील, बंडलच्या बंडल फेकून मारतील, मग आम्ही ते घेणार, लाचारासारखे उभे राहणार त्यांच्यासाठी. ज्या दिवशी मतदान असतं त्या दिवशी आमचा स्वाभिमानी कणा मोडकळीस येतो आणि तुटून पडतो. मतदान झालं, निकाल लागले की आम्ही लगेच त्याच्यानंतर दहा दिवसात आम्ही तयार होतो. ही कोणती पद्धत? अशा प्रकारे थोडी राज्य चालतं. या राज्यकर्त्यांना काही अकला बिकला आहेत की नाही? वा रे वा. जेव्हा भूमिका मांडायची तेव्हा भेंडी भेंडीची भाजी होता बुळबुळीत. हा, पाच वर्ष या लोकांच्या नावाने टाहो फोडायचे आणि मग कशाच्या कशाच्या तरी कशाच्या नावावरती आपले मतदान करून मोकळं व्हायचं. अहो, हा फक्त तुमच्या नशिबाचा विषय नाहीये. तुम्ही कधीतरी विचार करा, हा पुढच्या येणाऱ्या भवितव्याचा विषय, पुढच्या येणाऱ्या पिढ्यांचा विषय. आपण त्यांच्यासमोर काय वाढून ठेवतोय? त्या पुढच्या पिढ्या ज्या येणार आहेत ना, त्या तुम्हाला शिव्या घालणार आहेत. नादान होता माझा बाप, त्याने हे प्रश्न विचारायला पाहिजे होते. त्याने जर तेव्हाच हे प्रश्न विचारले असते तर आम्हाला ही दिवस आले नसते. <clears throat> या नाशिकमध्ये पहिल्या पाच वर्षामध्ये <clears throat> एक धरण आहे तिकडचं, गंगापूर डॅम. मी त्याशी माझ्या मुंबईच्या सभेमध्ये पण सांगितलं, रतन टाटा जेव्हा गेले सगळे लोक हळहळले, अरे नाही, चांगला माणूस गेला, सज्जन माणूस गेला, सरळ माणूस गेला. वाटलं ना तुम्हाला सगळ्यांना असं वाटलं ना? प्रत्येकाला असं वाटलं ना, अरे अरे आपल्या कोणतरी घरचा माणूस गेला, सरळ माणूस होता, सज्जन माणूस होता. वाटलं ना तुम्हाला? <clears throat> Ratan Tata गेल्यावर तुम्हाला असं वाटलं, अरे सरळ माणूस, सज्जन माणूस, चांगला माणूस. हे तुम्हाला राजकारणात का नाही चालत? राजकारणात सगळे डॅमेज लागतात तुम्हाला. हा, रतन टाटांसारखा सभ्य सरळ माणूस तुम्हाला लागतो आणि चांगला वाटतो आणि हळहळतात तुम्ही. मग तीच गोष्ट तुम्हाला राजकारणामध्ये नालायक माणसं आहेत ही नालायक माणसं म्हणून असं का नाही बोलत? त्यांच्यासाठी का रांगेमध्ये उभे राहताय? एकदा काय ते ठरवा ना, तुम्हाला माणूस कुठचा आवडतो? सरळ सभ्य माणूस आवडतो का हरामखोर माणूस आवडतात? एकदा ठरवा.
याच रतन टाटांकडे मी गेलो एकदा. त्या नाशिक शहरामध्ये एक जागा होती फॉरेस्टची आणि मला असं वाटलं की काहीतरी किती पन्नास एक एकर जमीन होती काहीतरी. मी एकदा बघायला गेलो, चांगली छान, पण नाशिक शहरामध्ये महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये. म्हटलं ही अशीच राहिली, इथे झोपड्या होणार. मग मी त्यावेळेचे वनमंत्री होते. प्रत्येक सभेमध्ये सांगतोय, मी मुद्दामून तुम्हाला सांगतोय की या निवडणुका, हे राजकारण, या इलेक्शन्स सगळ्या हे काही सलमान खान शाहरुख खानचे पिक्चर नाही आहेत की शुक्रवारी पडल्यावरती ते सोमवारी पिक्चर नवीन सुरू करू शकतात. इथे प्रत्येकाची पाच पाच वर्ष जातात, तुमचीही पाच वर्ष जातात, आमचीही पाच वर्ष जातात. पाच वर्ष कशाला म्हणतात आपण लक्षात घ्या. आपल्या घरामध्ये एवढासा आपला मुलगा मुलगी असते, पाच वर्षात कुठे जाते ती, किती उंच होते, आणि मग आपण म्हणतो अरे म्हणता म्हणता मोठी झाली, म्हणता म्हणता नाही, दोन निवडणुका गेल्या याच्यामध्ये. तर माझ्या माझी फक्त आपल्याला विनंती आहे की यात सगळ्यात वेळ घालू नका. या सगळ्या लोकांना आतापर्यंत खूप दिली सत्ता, खूप गोष्टी दिल्यात. माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, फक्त तुमचे जे काही सगळे ओळखीचे पाळखीचे लोक असतील, नातेवाईक लोक असतील, जिकडे कुठे असतील त्या सर्वांना तुम्ही फोन करा, भेटा. आणि येत्या वीस तारखेला हे माझे उमेदवार सगळे आहेत. इथे गजानन कुठे गेलास? हा आपला गजानन, निलेश बानखिले आणि महाराष्ट्रभर माझे उभे राहिलेले सगळे माझे उमेदवार, या सर्व उमेदवारांना येत्या वीस तारखेला आपण रेल्वे इंजिन या निशाणीवरती बटन दाबून आपण यांना प्रचंड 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 मताने विजयी करावं अशी एक अपेक्षा आणि आशा आपल्याकडे बाळगतो आणि आपण सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज ठाकरे यांनी नवी मुंबईत मनसे उमेदवाराच्या प्रचारासाठी सभा घेतली होती. या सभेत त्यांनी गणेश नाईक कुटुंबावर त्यांचे नाव न घेता टीका केली. बेलापूर मतदारसंघातून मनसेचे गजानन काळे हे उमेदवार आहेत. त्यांच्या प्रचारासाठी ही सभा घेण्यात आली. यावेळी बोलताना राज यांनी एकाच घरातले दोघे दोघे उभे आहेत, पण त्यातला एक एकीकडे तर दुसरा तुतारी फुंकतोय अशा शब्दात त्यांनी नाईक कुटुंबावर टीका केली. गणेश नाईक हे ऐरोली विधानसभा मतदारसंघातून भाजपाकडून निवडणूक लढत आहेत, तर त्यांचे पुत्र संदीप नाईक हे बेलापूर मतदारसंघातून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून निवडणूक रिंगणात आहे. यावरून राज ठाकरे यांनी गणेश नाईक आणि त्यांच्या कुटुंबाला फटकारले आहे. एक या पक्षातून तर दुसरा तुतारी फुंकतो. रात्री मात्र हे दोघेही एकाच घरात जात आहेत, पण यांना कोणीही काही प्रश्न विचारत नाही. असं का झालं, का होतंय? त्यांचं उत्तर म्हणजे तुम्हाला त्यांनी गृहीत धरलं आहे. तुम्ही कोण आहात असा प्रश्न त्यांनी मतदारांना या निमित्ताने केला. तुम्ही तर लाचार मतदार आहात, तुम्ही त्यांचे गुलाम आहात, गुलाम.
निवडणुका आल्यामुळे तुमच्याकडे येतील, तुम्हाला भांडी देतील, पैसेही तुमच्या तोंडावर फेकतील. मग तुम्ही गेल्या पाच वर्ष काय झालं आहे हे विसरून जाल, उन्हात लाईनमध्ये उभे राहाल आणि पुन्हा त्यांनाच निवडून द्याल, असे राज ठाकरे यावेळी म्हणाले. पाच वर्ष त्यांच्याच नावाने टोहे फोडायचे आणि मतदान दिवशी आपल्याला जे करायचं आहे तेच करायचं. नवी मुंबई का तयार करण्यात आली हेही त्यांनी सांगितले. मुंबईत मोठ्या प्रमाणात लोंढे येत आहेत, यामुळे मुंबईची क्षमता संपली होती, त्यामुळे नवी मुंबईची निर्मिती झाली. पण या ठिकाणी तीच स्थिती आहे. येथे येणारी लोकं कोण आहेत, ती कुठून आली आहेत? नवी मुंबईत काय सुविधा आहे? सुसज्ज मैदान नाहीत, नाट्यगृह नाहीत, मग या नवी मुंबईचं करायचं काय? मुंबईत काय आहे असा प्रश्न त्यांनी उपस्थितांना केला. इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी काय केलं असा सवालही त्यांनी केला. शहर बकाल झाला आहे. अशा वेळीही तुम्हाला डेंबीस लोकं लागतात, प्रामाणिक लोकप्रतिनिधी तुम्हाला का नकोत असा प्रश्नही त्यांनी यावेळी केला.